नमस्कार, आपण पाहत आहात SP India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
मैनावाले यांचं आज वाढदिवस आपण साजरा करत आहोत. रवी मैनावाले गेल्या 15-20 वर्षापासून आपल्या मोहल्ल्यामध्ये वास्तव्यास आहेत. ते गोरगरीब मजूर लोकांना हाताशी धरून आपल्या स्वतःच्या कुटुंबाचं नाव, आपल्या समाजाचं नाव आणि स्वतःचं कर्तृत्व हे सिद्ध करत जात उंचीवर पोहोचत आहेत.
ए बाबा, उधर जा, खातो क्या
या गोष्टीसाठी त्यांच्या वाडवडिलांचा, आई वडिलांचा, त्यांच्या गुरुजनांचा आणि त्यांच्या समाजाचं त्यांच्या यशामध्ये मोठा वाटा आहे. ते स्वतः अतिशय दानशूर असून आपल्या देवीच्या महोत्सवामध्ये नेहमी 3-3 हजार, 5-5 हजार अशा प्रकारचं देणगी ते आपल्या मंडळाला देण्याचं एक फार मोठं योगदान त्यांचं आपल्या समाजासाठी आहे. याशिवाय समाजाचा असो किंवा कुठल्याही मंडळाचा असो, जे कोणी त्यांच्याजवळ येतात त्यांना वर्गणीच्या स्वरूपात म्हणा किंवा कुठल्या तरी आपल्या मदतीच्या स्वरूपात हात समोर घेतात, तेव्हा त्यांचा हात हातात घेऊन त्यांना मदतीचा हात देण्याचं फार मोठं मोलाचं काम ते करत असतात. या जगामध्ये आता काय त्याग करावं, तर पैसा त्याग करणारा हा सर्वात महान माणूस असतो. सध्याच्या युगामध्ये आपण पाहतो सर्वांची परिस्थिती कसं आहे, भरपूर लोकांकडे पैसे असतात, पण ते द्यायची दानत्वाची ताकद त्यांच्याकडे नसते. रवी मैनावाले
ये बहुत उधर जा, उधर जा।
आपल्या सर्व स्तरातल्या लोकांना हाताशी धरून त्यांना मोलाची मदत करीत असतात आणि आपलं कुटुंबाचं नाव, आपल्या समाजाचं नाव उज्ज्वल करीत असतात. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त सत्यनाम तरुण मंडळ, मी संजय मोटेकर परिवार, PSI jail road यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन आणि त्यांचं.